अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ गायकवाड, राष्ट्रीय सल्लागार डी वाय पगारे आणि वरिष्ठ पदाधिकारी तसेच समितीच्या महिला कलावंत भगिनी यांच्या अध्यक्षतेखाली व अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब शिंगोले यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध गायक, वादक आणि विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणारे समाजसेवक यांना दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती, भारत सरकार मान्यताप्राप्त या संघटनेमध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. तसेच शहापूर तालुक्यातील सर्व कलावंतांचा उत्सुकता पाहून या कलावंतांना आपापल्या संघटनेची जबाबदारी देऊन संघटनेचे कार्य ठाणे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील सर्व कलाकारांपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी संघटनेने या सर्व कलावंतांना पदनियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहेत. यामध्ये सुरेश घरत यांची ठाणे जिल्हा संघ संघटकपदी, संतोष घरत ठाणे जिल्हा उपाध्यक्षपदी, विष्णू पडवळ ठाणे जिल्हा सचिवपदी, संजय जाधव ठाणे जिल्हा संपर्कपदी, हबप जगन्नाथ महाराज व्यापारी यांची ठाणे जिल्हा सल्लागारपदी तसेच अशोक निमसे यांचीही सल्लागारपदी नियुक्ती केली. नरेश निमसे यांची शहापूर तालुका संघटकपदी, अशोक शिंदे यांचीही संघटकपदी नियुक्ती केली. तसेच नामदेव खडके, सीताराम विदे, निलेश जाधव, धनंजय घरत, वसंत सोनावळे, पप्पू भावर्ते, दौलत निमसे, सतीश रोठे, बाळा निमसे या सर्वांना त्या त्या विभागाची जबाबदारी देण्यात आली. News reporter Deepak Chande, Mashal news network.